अशा पाहिजे शेंगा. ही सगळ्यात मोठी. नाही, याचे तीन तीन, या तीन तीनच असणार आहेत. या चार, या चार आहे. दोन ह्याच्यात चार आहे, बाकीच्या तीन तीन आहेत. त्याच्यात त्या नाही गं, तीन आहेत, त्यातले बारकं आहेत. नाही, त्यात एक, दोन, तीन, चार, अरे बारकं आहेत त्यात. बी बारकं असणार.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ आहे तो संध्याकाळचा आहे. मी आज इडलीला आंबोळीला भिजत घातलेलं होतं. इडली आणि डोसा रेसिपी करणार आहे, कारण पप्पांना आमच्या डोसे खूप आवडतात, म्हणून मी कालच भिजत घातलेलं होतं. 3 ग्लास तांदूळ आणि 1 ग्लास उडदाची डाळ, तसेच 1 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी पोहे असं प्रमाण घेतलेलं आहे. प्रत्येक वेळी मी कसं कुरकुरीत डोसे बनवते, पण यावेळी काय केलं, जो आपला स्पंज डोसा असतो बघा, त्या पद्धतीने डोसे बनवलेले, कारण वयस्कर लोकांना खाण्यासाठी असे म्हणजे एकदम असे गुबगुबीत असे बरे पडतात. कुरकुरीत असे खायला त्यांना थोडा त्रास होतो, कारण दात वगैरे नसतात, दाढा वगैरे नसतात, मग हिरड्यांना ते टोचलं जातं, म्हणून थोडे जाड डोसे मी बनवलेले आहेत आणि चवीला एकच नंबर झालेले होते. फक्त यावेळी मी काय बदल केला तर समोरच्या ताईने काल मला डोसे दिलेले होते, तर त्यांचे खूप असे मऊ झालेले. मग विचारलं मी त्यांना की काय घातलं, तर त्या म्हणल्या काय थोडासा सोडा वापरायचा, जास्त वापरायचा नाही पण थोडासा सोडा वापरायचा, त्याने काय होतात तर एकदम मऊ असे डोसे इडली होतात. आणि त्याच पद्धतीने मी थोडासा सोडा वापरला तर खूपच छान म्हणजे डोसे झालेले होते. आणि देवाला इकडे निवद वगैरे काढलेला आहे आणि खूप गरम होत होतं, त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये मी टेबल फॅन
दाखवलीस नाही वा? आंघोळ करता
मला सोडून चहा प्यायलायसा
लावलेला आहे.
करून ठेवलाय का?
काय वाटत नाही? दोघांनी काय वाटतं का नाही?
फोन आलता होय का कोणाचा?
होय.
कोणाचा?
शुभ सकाळ म्हण की.
आता झालं, 9 वाजलं. शुभ सकाळ.
अगं शुभ सकाळ म्हण की.
शुभ सकाळ कवा 6ला म्हणायचं शुभ सकाळ.
आता म्हणतो चालते.
आता वाजलं किती बघ, 8 वाजलं.
शुभ सकाळ.
आणि काय
सकाळी गुड मॉर्निंग म्हणतात ना?
गुड मॉर्निंग म्हणा नाही आपण, काय इंग्रज आहे, शुभ सकाळ म्हणायचं.
हा.
तुझं सगळं अंग सगळं सुजलंय की बघा. पाय कशात भरले
तिथं त्या ह्याच्यात टाकले यांनी.
ते ना मग ते काल भरलेलं
काल ह्याच्यातच भरले, आता इथं पण टाकले या ह्याच्यात
ते कवा टाकलंय
परवा दिवशी.
ते वाळलेलं आहे. ते जरा जरा वल्लाय, ते काय उगून वाळ तेच वाळायला पाहिजे. ते भिजलं त्याच्यामुळे एवढं वल्ल झालं.
चॅनल आहे की माझं यूट्यूबला. होय,
छान आहे.
व्हिडिओ टाकतोय हो मी. सगळ्यात जास्त आईला दाखवतोय आमच्या.
सगळ्यात जास्त आईला दाखवते.
त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे आणि आईने शेंगाचं पोतं घेतलेलं होतं आणि त्या शेंगा कशा मोठमोठ्या शेंगा निवडायचा आणि ज्या बारीक बारीक अशा शेंगा आहेत त्या बाजूला काढून ठेवायच्या, कारण काय होतं मग सगळ्या शेंगा त्यामुळे खराब होतात, आळीजाळी लागू शकते. चांगल्या अशा मोठमोठ्या शेंगा निवडून ठेवल्या की म्हणजे शेंगा टिकतात वर्ष दोन वर्ष चांगलं. नाही तर सरसकट जर तुम्ही शेंगा ठेवला तर मग त्या कसं होतं, एक एक चिरलेल्या वगैरे शेंगा असतात, त्यामुळं
नववीला जाईल आता. बोला.
काय करायला गेली
काय तर धरून आला.
हवा वगैरे लागून त्या ती जर शेंग किडली तर बाकीच्या सगळ्या शेंगा मग किडतात.
काय करू, दवान घेऊन आलो. हे कपडे भारी काढून टाकली आज.
त्यांचे आहेत ग ती, अश्विन ताईचे आहेत.
तिची आणलीस होय काढून? अबो मग
भिजणार किती. हा गेला का पाऊस?
ते ना.
त्यानंतर ज्या निवडलेल्या शेंगा होत्या त्या सगळ्या आईने आमच्या असे ड्रम केलेले आहेत धान्यासाठी, शेंगासाठी, तर त्या ड्रममध्ये त्या शेंगा सगळ्या भरून ठेवत आहे. आणि ज्या आता बारीक बारीक अशा शेंगा निघलेल्या आहेत त्या निवडून त्याचे शेंगदाणे वगैरे काढून ठेवायचे, म्हणजे ते रोज वापरायला आपल्याला येतात. हे जे शेंगाचं पोतं होतं ते गावाकडून आईनं विकत घेतलेलं होतं. 3600 रुपयाला 36 किलो काय तर शेंगा आल्या, म्हणजे 100 रुपये किलो शेंग ही पडलेली होती. पण शेंगा असले की शेंगा भाजून वगैरे खायला सुद्धा बरं पडतं, पावसाळ्यामध्ये खूप चांगलं लागतं. आणि मी, आई, पप्पा असं दंगा मस्ती करत शेंगा
बोल की.
ते पोर म्हणताना तिकडे वडा,
सगळ्या निवडत आहे.
तू ढकल म्हणलीस ना, मी ढकलला.
इकडं वड म्हटलो.
वड कुठं ते ग ढकल म्हणलीस. बोल की, बोल. व्हिडिओ टाकाय पाहिजे मला.
काय सांगू सांग, काय बोलू, लांबपर्यंत बघतात बघ. हा खाल्लेली
बोला पप्पा, काय काय?
काय आता चहा पेलो.
मागाबद्दल माहिती सांगाय जरा. कापड कसं तयार होतंय?
ते नाही दाखवायला पाहिजे का तुला?
कापड अगोदर बाचकी घ्यावं लागतं सुताच्या.
शोध शोध.
बाचकी म्हणजे बाचक्यात काय असते ते सांगा.
कोण असतात,
सुताचं.
50 कोण असतात, कुठल्या बाचक्यात 60 असत्या, कुठल्या बाचक्यात 40 असत्या. ते कोण घेतल्यावर सायझिंगला पाठवायचे. सायझिंगमध्ये आरिंग होऊन आरिंग होऊन बिंब तयार होत्या. ते बिंब हमाल गाडीत भरून कारखान्याला येतात. कारखान्यात आल्यावर आडवाट सूत घ्यावं लागतं.
आडवाट सूत घेतल्यावर बिंब वैपणी करून करावं लागते. वैपण झाल्यानंतर ज्यावर बिंब बांधतोय.
वैपणी का करतात?
फणी पाहिजे की
कापड विणाय नको काय?
हम्म.
सट फणी लावून वैपणी करायची.
हम्म.
तिथनं पुढं मग कापड विणायला चालू होतं. ज्यावर बिंब बांधतोय.
हम्म.
वैपणी करायला पुरुष महिला वैपणी करतात.
हम्म.
मग तिथनं कापड तयार होतं. 100 मीटर 80 मीटर असं तागे असतात.
कापड तयार व्हायला मागात कांडी घालायला लागते ना मग.
हा कांड्या बाईने कांड्या भरावं लागते.
हम्म.
मग कामगार कांडी घालून माल चालू करावं लागते. मग कापड निघते. मग कापड 80 मीटर 90 मीटर तागे असतात.
हम्म.
ते तागे काढल्यावर ते कापड जाते प्रोसेसला.
हम्म.
प्रोसेसला ड्राईंग होऊन
म्हणजे कापड तयार होते पांढरच, ते प्रोसेसला जाते.
नाही साधं कापड तयार होते अगोदर.
तेच की पांढरं,
पांढरं पांढरं.
मग नाही कलर बिलर काय नाही.
त्याला कलर बिलर काय नसतोय. हम्म.
प्रोसेसला गेल्यावर काही कलरचं होतं आहे, काही व्हाईट होतं आहे.
हम्म.
कलरचं झाल्यावर जम्पर पीस बनवतात.
हम्म.
आणि धोती गेलं की ते मग तिथं धोती लेबर टिकले कट होतात. एक एक जोडी एक एक जोडी.
हम्म.
मग पिढीवर जाते. पिढीवर गेल्यावर मारवाडी काठी बनवतोय.
हम्म.
राजस्थान, पाली, बेलवाड, मुंबई असं राजस्थान असं पाठवते.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांना 3 आठवडे 15 दिवस असं पेमेंट येत आहे पैसे. मग पैसे
आणि मागावर काम करणाऱ्यासनी कसा पगार असतोय?
त्यांना मजुरी बेस असते.
कशी मजुरी आहे आता?
52 पिकाला 1 रुपये 11 पैसे.
तरी अंदाज किती पगार पडतोय आठवड्याला?
काय करेल तसं आहे आता. 16 माळ चालवणार आहेत, 20 माळ चालवणार आहेत,
16 मागायला किती पडतोय
8 माळ चालवणार आहेत. 16 माळाला 1000 रुपये पडते
आठवड्याला?
रोज.
रोज.
रोज म्हणजे 8,000 झाला.
तर 16 माळ चालू पण त्याचं कुटुंब कुशल होत आहे.
म्हणजे जास्त हाल होतंय
आलं म्हणजे कुत्र्यापत्या बेळगावला जाऊन आल्यासारखं होते चालत.
फेऱ्या मारून.
आमच्याही कांड्या भरत होती
हम्म.
हे नव्हे, आम्ही जन्माच्या आधीपासून कांड्या भरत होती.
होय, कांड्यावर.
कांड्याबद्दल सांग बघूया जरा.
काय कोण लावायचं?
आणि ते उपीट उपीट काय बोलतो तू ते
कोण लावायचं, वरनं तारा घ्यायच्या, लगेच जोडायचं आणि काढायचं आणि लावायचं.
कांड्या म्हणजे काय, प्लॅस्टिकचं गणा असतात, म्हणजे प्लॅस्टिकच्या अशा नळ्या असतात आणि ते मशीनला लावायचं आणि ते कोण असतं ते मशीनला लावलेलं असतात.
हम्म. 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 लावल्याला लावायला लागतंय.
आपणच लावायला सगळा.
आपणच लावायचं.
हां, आपण लावायचं आणि ते
बाटक्यातनं काढून
बास्केटनं काढून मशीनवर लावायचं.
बाचक्यातनं आणि त्या प्लॅस्टिकच्या कांड्यात ते सूत भरलं जातंय आणि तीच कांडी मग मागात घातली जाते आणि त्याचं कापड तयार होते.
हम्म. हम्म.
कांडी ते महावाला येऊन तिथनं घेऊन जातो.
तेच की खरं सगळ्यांना इंचलांची बरी वाटते होय की नाही?
हम्म. होय, गरीबाचं गाव.
गरीबाचं गाव आणि मिळवणाऱ्याने लय मिळवलं, फक्त पैसा जास्त मिळतो म्हणून व्यसन कुठलं करून चालत नाही. मिळवणाऱ्याने मिळवलं पण आणि घालवणाऱ्याने घालवलं पण, होय का नाही ग?
होय.
पैसा भरपूर मिळतोय, खरं व्यसन काय करून चालत नाही. हा या कपड्यावर आलेले लोक आहेत तिथं, हा या कपड्यावर येऊन पण त्यांनी भरपूर काय काय मिळवलेलं आहे, होय की नाही?
होय, भरपूर मिळवलंय, भरपूर घालवलंय, मिळवणाऱ्याने मिळवलंय.
म्हणजे कसं झालं, आईबाबांनी मिळवलं आणि पोरांनी घालवलं.
हम्म.
पोरांना पण त्याची किंमत पाहिजे नाही. आईबाबाने कुठल्या म्हणजे किती कष्टातनं दिवस काढलं, काय केलं याची जाणीव पाहिजे पोरासनी. नाही तर आईबाबांनी मिळवून ठेवले म्हणून उधळणारे बी लय जण आहेत. मग आत्ताच तुला आयुष्य बरं वाटते काय तुम्ही लहान असतानाच बरं वाटते आई?
लहान असतानाच बरं.
ते खरं काही पैसा नव्हता की.
पैसा नसताना माणूस सुखी होत.
आता सगळं असून सुखी नाही काय?
सुखी नाही माणूस आता.
समाधान नाही.
समाधान नाही आता.
पैसा सुख विकत घेता येत नाही.
पैशान सुख विकत घेता येत नाही की, खरं त्यावेळी पैसा कुठं होता?
आता सांगा, ते दिवस चांगले.
त्याला माणसं सुखी होती,
हा, माणसं सुखी होती त्यावेळी
काबड कष्ट खाऊन सुखी होती.
आणि माणुसकी होती
वाचनाला जागत होती पहिलीचे लोक. आता काय वाचनाला जागत्यात?
आणि कोण एक कानाखाली कुणाला मारत नव्हतं.
होय, पहिले ते लोकच वेगळे होते.
आत्ता आता काय नाही.
वयस्कर लोकांनी किंमत देतोय, आता कोण किंमत देतोय?
आधी वयस्कर लोकांसनी किंमत असायची, सगळं त्यांचं ऐकलं जायचं आणि खाणं पिणं पण आधीच चांगलं होतं. मसालेदार काय नव्हतं, खरं चांगलं होतं.
6 महिन्याचं धान्य होतं.
वयस्कर लोक आली तर समोर बिडी वडत असला पोरगा तर असं झाकून घेत होता.
होय, भीत होती. आता काय नाही.
म्हणजे एवढं वयस्कर माणसाची भीत होती लोक.
आणि लग्न पण आधी वयस्कर माणसासनी घेतल्याशिवाय होत नव्हते.
त्याने ठरवायच्या मग लग्नाला उभा राहायचं.
आता काय नाही, आता पाहिजे ते घेऊन येतात, आपण गप घ्यायचं घरात आणि गप बसायचं.
घरात घ्यायचं नाही का बस.
आता बाबाला पोरगी पट सांगत्या, मी तिकडलं पूर इकडं उगवल, पण नववीला त्या पोरग्याला मी गोष्ट दिलं.
आत्ताचं वातावरणच चांगलं नाहीये आणि संस्कार काय राहिले नाहीत ग.
पूर्वी
नाही, संस्कार नाही तसा.
इज्जतीवान लोक होती पूर्वी,
आणि उर्मट भावना सगळी.
शब्द पाळत होते, भांडण घरगुती मिटवत होतं. आता पोलीस स्टेशनला जाऊन भांडण मिटणार,
पोलीस स्टेशन जाऊन बी मिटत नाही आता भांडण,
कोर्टात चाललंय भांडण.
कोर्टात बी मिटत नाही, अशी लोक झाल्यात. आणि आधीच्या लोकांना दयामाया होती ग. अशा पाहिजेत नाही शेंग,
हम्म.
ही सगळ्यात मोठी
हम्म. आणि कुठं टाकून दे.
नाही. हे जे तीन तीन, ह्यात तीन तीनच असणार आहेत, ह्यात चार आहे, ह्यात चार आहे, दोन ह्याच्यात चार आहे, बाकीच्या तीन तीनच आहेत.
हम्म. हम्म. त्याच्यात बाई चार.
नाही ग,
हो.
तीनच आठ, त्यातले बारका आहेत
नाही, चार येते, एक दोन तीन चार, ते चार आहे.
तर बारका आहेत त्यात, बी बारका असणार.
हम्म.
त्यानंतर संध्याकाळी 4-5 वाजता खूप वारं वगैरे सुटलेलं, असं वाटत होतं की आता किती असा धो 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 पाऊस पडतो, पण पाऊस तर काय आला नाही.
तरी बी वारं हे काय सांगता येत नाही का असल्या ह्याच्यात. पुन्हा तर डोक्यात नारळ पडला, काय झालं.
तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
सकाळीच येत होती ना मावशी.
चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.